हा, आणि आणखीन एक गोष्ट सांगू तुम्हाला?
हा, सांग ना.
आणि या सगळ्यांना सुद्धा.
हो, सांग.
11, 12, 13, 14 या 4 तारखांना माझ्या चित्रांचं प्रदर्शन आहे यशवंतराव मध्ये.
अरे, तू चित्रकार पण आहे.
येस.
काय सांगते तू?
हो, मी चित्रकार आहे.
तू चित्रकार?
तुम्हाला माहित नव्हतं?
अरे नाही, मला माहिती होतं तू चित्रकार आहे, आणि पण प्रदर्शन म्हणजे खूप चित्र काढावी लागतात.
पण माझी म्हणजे खूप जणांचं पार्टिसिपेशन असतं त्याच्यामध्ये.
हा, ग्रुप ग्रुप एक्झिबिशन आहे.
तर माझी 2 आहेत.
हो, कुठल्या विषयावर बघायला येतो? किती तारीख परत एकदा सांग.
11, 12, 13, 14 ऑगस्ट, यशवंतराव कोथरूड मधलं तिथे आहे कलादालनामध्ये माझं प्रदर्शन.
हो. कलादालन.
आणि युथ ऑर्गनायझेशन असं काहीतरी नाव आहे त्यांचं.
हा, हा.
आणि बऱ्याच लोकांनी पार्टिसिपेशन घेतलेलं आहे. माझी 2 चित्र आहेत, पण तुम्ही सगळ्या नक्की या बघायला.
नक्की नक्की या, नक्की या, मी पण जाणार, नक्की या.
<laughs> येस.